नमस्कार, मी Dnyanada Kadam. मी आता आहे राम की पैडी परिसरामध्ये. प्रभू श्रीराम यांच्या आगमनाची जी वर्षानुवर्षांची प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा आता अखेरीस संपलेली आहे. प्रभू श्रीराम रामलला त्यांच्या मंदिरामध्ये स्थानापन्न झाले आणि ही पुष्पवृष्टी, ही अत्यंत सुंदर पुष्पवृष्टी होती आहे. लाईव्ह दृश्य आपल्याला मिळाले आहे फेसबुक माध्यमातून आणि ही सुंदर पुष्पवृष्टी होती आहे अयोध्या नगरीवरती. म्हणजे या शब्दांचं जे वर्णन आहे, या सगळ्या दृश्यांचं जे वर्णन आहे, अयोध्यावासी हरखून गेलेले आहेत. अयोध्यावासियांना हर्षवायू झालेला आहे, कारण न भूतो असा हा सोहळा संपन्न झालाय. अत्यंत विहंगम दृश्य. म्हणजे मी तुम्हाला खरंच सांगते, मला अजिबातच कल्पना नव्हती की हवाई दलाची हेलिकॉप्टर इथे येणार आणि वा वा वा, म्हणजे हा जो पुष्पवर्षाव अनुभवला आहे प्रभू श्रीराम यांच्या मंदिरातल्या स्थापनेनंतरचा, तो अक्षरशः अभूतपूर्व आनंद देऊन गेलेला आहे. आणि इथे उपस्थित असलेले प्रत्येक भाविक सुद्धा अगदी याचीच अनुभूती घेतात. रामकी पेढी परिसरामध्ये प्रभू श्रीराम यांच्या आगमनाचं स्वागत करण्यासाठी दीपोत्सवाची भव्य तयारी सुरू आहे आणि ही सगळी स्वयंसेवक मंडळी सकाळपासूनच या तयारीमध्ये गुंतलेली आहेत. धनुष्य बाणाची प्रतिकृती तयार करण्यात आली आहे. तिथे जय श्रीराम लिहिण्यात आलेला आहे, जय सियाराम लिहिण्यात आलेला आहे. स्वस्तिक आणि जी आपली मांगल्यदायी प्रतीकं आहेत, ओम आहे, यांची सुद्धा पणत्यांच्या माध्यमातून खूप सुंदर रचना या मुलांनी केलेली आहे. आणि तुम्हाला सांगते मी की जेव्हा ती वेळ होती, शुभ मुहूर्त होता, तेव्हा अर्थातच याच परिसरामध्ये आम्ही होतो आणि इथला अयोध्येतला प्रत्येक नागरिक TV स्क्रीनच्या माध्यमातून किंवा मग मोबाईलच्या माध्यमातून प्रभू श्रीराम यांच्या जन्माचा सोहळा अनुभवत होता. त्या सर्वांना हर्षवायू झालेला आहे. त्यांनी 500 वर्षांची प्रतीक्षा केलेली आहे त्यांच्या राजाच्या आगमनासाठी, त्यांच्या आराध्याच्या आगमनासाठी. आणि त्यानंतर झालेली ही पुष्पवृष्टी खरं तर सगळ्याच वरती कळस चढवणारी होती. आणि हे कव्हरेज, अखंड कव्हरेज ABP माझावरती सुरू आहे, ते असंच सुरू राहील. आणि मी प्रशांतला सांगेन, कॅमेरामॅनला, की पुन्हा एकदा ही दीपोत्सवाची तयारी आपण दाखवूयात. रामकी पेढीचा हा संपूर्ण पट्टा जो आहे 500-700 मीटरचा, या संपूर्ण पट्ट्यावरती आज संध्याकाळी दीपोत्सव साजरा होणार आहे आणि त्याची जी जय्यत तयारी सगळी मंडळी करतात. आज दिवसभर हे कव्हरेज असंच सुरू राहील. सध्या मी Dnyanada Kadam, कॅमेरामॅन प्रशांत मानेसह अयोध्येतनं आपला निरोप घेते. धन्यवाद.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.